ज्यांनी चार हजार कोटीचा मुंबई बँकेमध्ये घोटाळा केला आणि मनसेला ची गद्दारी करून राज ठाकरेंची भाजपची कास धरली, ते इथे आम्हाला शिकवतात पस्तीस वर्षात. तुम्ही सुपुत्र आहात या तालुक्याचे.
पोलादपूरमध्ये निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. राज्यात सत्तेत राहणारे इथे मात्र एकमेकांवर आरोप-प्रत्यारोप करत आहेत. पोलादपूरचा सुपुत्र म्हणत या सुपुत्राने मुंबई बँकेत किती करोडोचा घोटाळा केला हे देखील लोकांसमोर आणलं जात आहे. लोकांना माहीत आहे की विकास कोणी केला, त्यामुळे आमचा विजय पक्का असल्याचे bharatgogawale यांनी सांगितले. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, पल्लवी निकम, मी चोवीस तास, पोलादपूर.
आता आजची सभा भर उन्हामध्ये भर दुपारची सभा आज याच ठिकाणी संपन्न होते. हे सगळे शिवसेनेवरती प्रेम करणारे लोक आज या सभेला आले होते, आपण पाहिलं. आणि हे एका पंचायत समिती गणातून हे लोक चंद्रकांत कळंबे आणि आमचे अनिताताई ह्या इकडच्या बाजूला, वरच्या बाजूला आमचा अविनाश शिंदे. तर माझी आपल्याला पण विनंती आहे, वस्तुस्थिती पण सांगा, वस्तुस्थिती पण मांडा आणि परिस्थिती. आम्ही बाकी काय बोलत नाही, आम्हाला कोणावरती काय वेगळं टीका टिप्पणी करायचं कारण नाही. आमच्यावरती कोणी करू नये, आम्ही तुमच्यावरती करणार नाही. त्याचं कारण आहे आम्ही काम करतोय आणि कामाच्या प्रेमापोटी आज ही एवढी सगळी लोकं आलेली आहेत. मगाशी वरती पण सभा झाली आमच्या कापड्याला, ती पण एकाच पंचायत समिती गणातली आणि त्यासाठी लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. सहाच्या सहा सीट आमच्या इथल्या दोन जिल्हा परिषद, चार पंचायत समितीच्या, एक शेतकरी कामगार पक्ष आणि तीन पंचायत समितीच्या शिवसेनेच्या, अशा सगळ्या सीट आम्ही निवडून आणू हा आम्हाला विश्वास आहे.
ज्यांनी चार हजार कोटीचा मुंबई बँकेमध्ये घोटाळा केला आणि मनसेला ची गद्दारी करून राज ठाकरेंची भाजपची कास धरली, ते इथे आम्हाला शिकवतात पस्तीस वर्षात. तुम्ही सुपुत्र आहात या तालुक्याचे. तुमचा कोणी हात पकडला? अरे किती माणसं मेली कोरोनामध्ये, किती माणसं संकटामध्ये आली, तुम्ही होतात कुठे? तुम्हाला पस्तीस वर्षानंतर खांद्यावरती कमल घेऊन तुम्ही आलात. माझं कमल कुठं रुजू, माझं कमल कुठं लावू, माझं कमल कुठं लावू. कमलाला थारा नाही, इथं खडक आहे, इथं खडकामध्ये डोंगरामध्ये राहणारे लोक आहे. इथं कमल उग उगवत नाही आणि उगवूनही देणार नाही इथली जनता. खोट्या वर्गाला जसं एका रात्रीत ताजमहल बांधतो. परवा आम्ही बघितलं, आमच्या चरेमध्ये गेले एका वाडीमध्ये, त्या चराईचा पूल हे प्रभाकर मोरेने बांधला आहे. तो रस्ता चराई ते बोरावले भरतशेठ गोगावले यांनी केला आहे. एम I D सीच्या माध्यमातून वडाचा कोणचा रस्ता केला आहे, बाजीरचा रस्ता केला आहे. तिथून फोन लावला डायरेक्ट शिवेंद्रराजे भोसलेला, आम्ही या ठिकाणी आलोय, इथं लोक बसले ते आपल्याला मदत करणार आहेत, काय करू, इथं दहा कोटीचा पूल मंजूर कराल तर हो, तिकडे कॅसेट टाईप आहे ना, हो, एका रात्रीत ताजमहल. अरे तुम्ही दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना तुम्ही आमदार झालात.
ह्या तालुक्याचे सुपुत्र आहात. तुम्हाला कोणी रोखलं होतं? तुम्हाला कोणी अडवलं होतं? तुम्ही फक्त तुमच्या कोतवालचा विकास केला. कोतवालचा जाऊन बघा, पंचवीस कोटी फक्त कोतवालमध्ये आणले. नुसत्या भिंतीवरती भिंती, भिंतीवरती भिंती, भिंतीवरती भिंती बांधले. मी आवर्जून सांगेल, इथे टीका काय करतात ते की बाहेरचा उमेदवार आला. अरे मी बाहेरचा नाही, माझा सातबारा इथे आहे, सातबारा आहे, लोअरमध्ये माझा सातबारा आहे. मी या तालुक्याचा सुपुत्र आहे. मी मुंबईमध्ये राहत नाही, मी इथे राहतो. एका मिनिटामध्ये कुठलाही ऍक्सिडेंट झाला, कुणाच्यावर आपत्ती आली, कुणाची भानगड झाली, तर पोलीस स्टेशन आमचं वैरी आहे. पोलीस स्टेशन सांगतं कळंबे साहेब तुम्ही येऊ नका, कारण आम्ही पोलीस स्टेशन जायच्या अगोदर भानगड मिटून घरी आणतो, कारण आम्ही समाजसेवा करतो, समाजकारण करतो. आम्हाला बाळासाहेबांनी वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजकारण आम्हाला शिकवलेलं आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.